नमस्कार मित्रांनो, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, मकर संक्रांतीला Tilgul खाण्याची परंपरा तर आपण सगळे पाळतोच, पण तुम्हाला माहीत आहे का, या लहानशा पदार्थांमध्ये मोठमोठे आरोग्याचे फायदे लपलेले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तिळगुळाच्या आरोग्यदायी फायद्यांची सविस्तर माहिती घेऊयात. पण तत्पूर्वी जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत. मित्रांनो, Tilgul म्हणजे हिवाळ्यातील ऊर्जेचा खजिना. तिळामध्ये प्रथिने, इसेन्शियल फॅटी ॲसिड आणि फायबर्स असतात, जे शरीराला संपूर्ण दिवसासाठी ऊर्जा देतात. शिवाय तिळासोबत दिला जाणारा गूळसुद्धा मिळणाऱ्या फायद्यांमध्ये भर घालत असतो. गूळ हा लगेच ऊर्जा देणारा म्हणजेच इन्स्टंट एनर्जी देणारा नैसर्गिक पदार्थ आहे. म्हणजेच Tilgul खाल्ल्याने शरीराला आलेला थकवा लगेच कमी होतो. हाडांसाठी लाभदायक. हिवाळ्यात हाडांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं, कारण बऱ्याच जणांचे थंडीच्या काळात हाडांचं दुखणं सुरू होतं. अशावेळी Tilgul खाल्ल्याने खूप फायदा होतो. तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असतात, जे हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असतात. रोज Tilgul खाल्ल्याने सांधेदुखी आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांना दूर ठेवता येतं. पचन आणि रक्तशुद्धीसाठी फायदेशीर. मित्रांनो, Tilgul फक्त चविष्टच नाही तर पचन सुधारण्यासाठी सुद्धा मदत करतात. तिळगुळातील गूळ हा रक्तशुद्धी करतो, तर तिळामध्ये असणारे फायबर्स पचन व्यवस्थित ठेवतात. जर बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर थंडीच्या दिवसात नियमितपणे Tilgul खाल्ल्याने बद्धकोष्ठ कमी होते आणि पचन सुधारते. त्वचा आणि केसांसाठी वरदान. तीळ हे सौंदर्यवर्धक असतात. तिळामध्ये असणारे ओमेगा-6 फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट त्वचेला मुलायम आणि चमकदार ठेवतात. गूळ खाल्ल्याने रक्ताभिसरण सुधारतं आणि त्यामुळे त्वचा आणि केस दोन्ही निरोगी राहायला मदत मिळते. हृदयाच्या आरोग्यासाठी प्रभावी. तिळामधील सेसामिन नावाचा घटक हृदय निरोगी ठेवायला मदत करतो. रक्तातील कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी Tilgul खाणं खूप फायदेशीर आहे. सांधेदुखीला आराम आणि हिवाळ्याचा त्रास कमी होतो. मित्रांनो, हिवाळ्यातील थंडीमुळे सांधेदुखी होणं सामान्य आहे, पण Tilgul खाल्ल्याने स्नायूंना गरज असलेली लवचिकता मिळते आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. त्यामुळे हाडे आणि सांध्यांचं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर थंडीच्या काळात Tilgul नक्की खायला पाहिजे.
प्रतिकारशक्तीमध्ये वाढ. मित्रांनो, Tilgul आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. झिंक, सेलेनियम आणि व्हिटॅमिन ई यांसारख्या पोषक घटकांमुळे शरीर आजारांना तोंड देण्यासाठी सज्ज होतं आणि आपली प्रतिकारशक्ती टिकून राहते. साखर नियंत्रित ठेवता येते. मित्रांनो, सतत जर गोड खाण्याची इच्छा होत असेल तर आपण तिळगुळाचा पर्याय निवडला पाहिजे. Tilgul साखर नियंत्रित ठेवतात आणि अनावश्यक गोड खाण्याची इच्छा कमी करतात. मित्रांनो, तिळगुळाचे लाडू, चटणी किंवा तिळाच्या पोळ्या अशा कोणत्याही प्रकारे Tilgul खाल्ल्याने शरीराला फायदाच होतो. त्यामुळे रोजच्या आहारात तिळगुळाचा वापर नक्की करावा. Tilgul खाण्याचे फायदे जर तुम्हाला आवडले असतील तर makar sankrantiला Tilgul खाऊयात आणि इतरांना देऊन सर्वांच्या आरोग्याचं संगोपन करूयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.